दीपक केसरकर अफ अफजलखानाची औलाद, शिवरायांविषयी असं कसं बोलतात, त्यांना बुटाने मारलं पाहिजे, संजय राऊत संतापले. सिंधुदुर्गात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर मुद्द्यावरून शिंदे गटाचे मंत्री दीपक केसरकर यांनी केलेल्या वक्तव्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी संताप व्यक्त केलाय. दीपक केसरकर यांना बुटानं मारलं पाहिजे, केसरकर हे अफजलखानाची औलाद आहेत, असली सडक्या विचारांची माणसं आमच्यातून निघून गेली हे बरंच झालं, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. ते बुधवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी संजय राऊत यांनी सिंधुदुर्गात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत घडलेल्या दुर्घटनेविषयी संताप व्यक्त केला आणि यावरून त्यांनी महायुतीच्या नेत्यांवर जोरदार टीका केली. शिवाजी महाराजांचा पुतळा अशा प्रकारे कोसळणं हा महाराष्ट्रावर झालेला आघात आहे. फक्त निषेध करून शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची फाईल बंद करता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची कामात कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालंय. प्रख्यात शिल्पकार भगवान रामपुरे यांनी म्हटलंय की हा पुतळा पडला असेल तर तो फक्त भ्रष्टाचारामुळे. पाण्यावर आणि शिखरावर अनेक पुतळे उभारण्यात आले आहेत. प्रतापगडावर ताशी एकशे वीस किलोमीटर वेगानं वारं वाहत आहे, तो पुतळा उभा आहे. पण मालवण किल्ल्यावरील उभारलेला शिवरायांचा पुतळा अवघ्या सात महिन्यामध्ये पडतो. वाऱ्याने पुतळा पडला म्हणता मग आजूबाजूची झाडं पडली नाहीत, लोकांच्या घरांवरील पत्रे उडाले नाहीत, तो पुतळा का पडला? तर भ्रष्टाचाराने पोखरलेला हा पुतळा उभारण्यात आला, त्यामुळे कोट्यावधी रुपयांचा व्यवहार झालेला आहे, असं राऊत यांनी म्हटलेलं आहे.
सर, केसरकर कहते हैं कि अच्छा हुआ कि अगर कुछ बहुत अच्छा होना था, इसीलिए शायद ये पुतला गिर गया.
उनको उनको जूते से मारना चाहिए, लोग मारेंगे. अगर उनको लगता है, त्या माणसाला वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हे बरं झालं, त्यातून काही चांगलं घडेल, बरं काही अफजल खानाच्या अवलाद आहे मेंढ्याने पोसलेली, ही अफजल खानाच्या अवलाद आहे मेंढ्याने पोसलेली, ही अशी माणसं आहेत जी या मेंढ्यांच्या मंत्रिमंडळात आहेत. बरं झालं, आम्ही तर म्हणतो बरं झालं ही घाण आमच्याकडून गेली. या सडक्या विचाराची माणसं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय बरं झालं, कसं काय यांच्या तोंडातून हे शब्द निघू शकतात की पुतळा पडला हे बरं झालं, हा शुभशकून आहे, यातून चांगलं घडेल. किती घाणेरड्या मनोवृत्तीचे लोक या देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केले. हे देवेंद्र फडणवीसांचंच पाप आहे. हे का शिवाजी महाराजांचे एवढे शत्रू झालेत मला कळत नाही. हे मिंधे आणि त्यांची जी टोळी पोसण्याचं काम हे फडणवीसांनी केलं, हे नरेंद्र मोदींनी केलं आणि या सगळ्यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला पैसे खाण्यासाठी. हा आरोप नाही, सत्य आहे.
महाविकास आघाडीची.
बैठक
दुर्घटना घडल्या आहेत. काँग्रेसच्या काळात देखील अशा दुर्घटना घडल्या आहेत. संपूर्ण इमारती कोसळल्या. हे दिवसात प्रथमच घडलं आहे का, असं राणे बोलले.
त्या माणसाला वेड लागलाय. अगदी मला दुर्दैवाने बोलावं असं वाटतं, इमारती पडल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला. हा, मग मोदींच्या काळामध्ये तो जो पूल कोसळला ऍक्ट ऑफ गॉडवाला, दीडशे लोक मेले, काय मोरबीला, त्याच्यावर बोला म्हणावं, त्याच्यावर बोला. नारायण राणे, आपण खासदार आहात, आपण एक मराठी माणूस आहात, आपण मराठी माणूस आहात, तुम्ही तरी विचार करून बोला. हा, कोणाची बाजू घेताय तुम्ही, कोणाची बाजू घेताय? हे जर इतर कुठल्या राज्यात झालं असतं तर हे आणि यांची मुलं हे रस्त्यावर नागडी नाचले असती थैथाट करत. पण आज त्यांच्या राज्यामध्ये हा भ्रष्टाचार झाला, शिवाजी महाराजांचा पुतळा बनवताना त्यांच्या राजवटीत भ्रष्टाचार झालाय. तुम्ही तिकडले खासदार आहात, तुम्ही रस्त्यावर उतरायला पाहिजे खरं म्हणजे सरकारच्या विरुद्ध, तुम्ही खरे शिवभक्त असाल तर. हा, तुम्ही धिक्कार केला पाहिजे या सरकारचा. आणि ज्याने काम करून घेतलंय आणि ज्याने पैसे खाल्ले, त्याच्यामध्ये पैसे खाल्लेले आहेत, शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये कोट्यावधी रुपये खाल्ले आहेत, हे ठाणे कनेक्शन आहे.
सर, कॉन्ट्रैक्टर लापता है सर, उनके घरों पे।
कॉन्ट्रैक्टर, शिल्पकार सब लापता है. मुख्यमंत्री के बेटे को पूछो कहाँ है.
तो जवाबदार बीबी को दिखाया जा रहा है सर, जवाबदार बीबी
राउत इलेक्शन कंप्लीट,
मुख्यमंत्री को मुख्यमंत्री के बेटे को पूछो आपटे कहाँ है, उनके सब साथी कहाँ है, पूछो उनको.
को दिखाया जा रहा है.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.